मंगलवार हनुमान जी का, शनिवार हनुमान जी का. तो ये चीजें है ना, ये बस स्टेटस, व्हाट्सएप स्टेटस तक ना रहे, थोड़े समझे भी. इसलिए मैंने वहां से शुरू किया था कि अघोर क्या है पता नहीं, बस शिवजी का वरदान चाहिए, ब्रह्मचर्य का इल्म नहीं, बस भक्त स्वरूप हनुमान चाहिए. भगवा क्या है क्या ही पता, लहराना सबको होता है, पर भगवा क्या है वो जाने जो भगवा ओढ़ के सोता है. राम से मिलना, राम से मिलना, ये रट है और बहुत प्यारी रट है. लेकिन राम से मिलना है ना तुमको, तो निश्चित मंदिर जाना होगा, पर उससे पहले भीतर जा संग अपने राम को लाना होगा. और तब बाद में लिखा था कि अवधपुरी का उत्सव है, क्योंकि ये उत्सव नहीं है, ये हर एक एक त्योहार कह लो, और बहुत बड़ा त्योहार है, भारत का त्योहार है, सबका त्योहार है. तो अवधपुरी का उत्सव है, कोई कसर नहीं, सब खूब मनाना, मेरे प्रभु है आने वाले, रथ को उनके खूब सजाना. वो द्वापर में कोई राह तक है मुझे.
नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की राम नामाची आस्था किती आहे आणि ती फक्त भारतापुरतीच मर्यादित आहे काय. आणि आपण बावीसला राम जन्मभूमीवर राम मंदिर बांधून झालेलं आहे आणि त्या ठिकाणी नरेंद्र मोदींच्या हस्ते प्राणप्रतिष्ठापना होणार आहे रामलल्लाची. आणि म्हणून संपूर्ण देशभरामध्ये रामनामाचा जाप तर पूर्वीपासूनच चालू आहे, पण फार मोठ्या उत्साहामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. आणि या सर्व पार्श्वभूमीवर राम, कृष्ण आणि महादेव ह्या तीन गोष्टी अशा आहेत. नरहर कुरुंदकरांनी भगवान श्रीकृष्ण राष्ट्रनिर्माता या लेखामध्ये ह्या गोष्टी मांडलेल्या आहेत की संपूर्ण भारताच्या निर्माणामध्ये या देवता कशा महत्त्वाच्या राहिलेल्या आहेत आणि त्यातून हे राष्ट्र कसं निर्माण झालेलं आहे. आणि मग या अंगाने आपण जेव्हा विचार करतो या सगळ्या आस्थेचा, आणि ही रामावरची सामान्य माणसाची आस्था जणू मोदींनी ओळखलेली आहे आणि त्यांनी हा विषय भाजपने हातात घेतला. आणि आपण पाहतो की दोन खासदारापासूनचा भाजप आता सत्तेमध्ये मूळ धरून बसलेला आहे. आणि आता पाहतो की आपण चोवीसच्या निवडणुकाच्या निमित्ताने म्हणजे शंकराचार्य चारही शंकराचार्य या तारखेला या रामललाच्या प्राणप्रतिष्ठापनेला विरोध करत आहेत, पण आतून लालकृष्ण अडवाणींना सुद्धा आनंद होतो आहे की राम जन्मभूमीची रथयात्रा जरी आपण काढलेली असली तरी आज ही परिपूर्ती जी आहे ती कार्याची सिद्धी जी आहे ती आता होते आहे. आणि म्हणून अडवाणींना सुद्धा याचा आनंद आहे. यांनी सगळ्याच पक्षाच्या लोकांना निमंत्रण दिलेली आहेत. काँग्रेसला सुद्धा जावं का जाऊ नये, गेलं तर मताचं का राजकारण काय होईल, हिंदू कसे त्यांची आस्थेचा विषय राम आहे. आणि म्हणून मग अलीकडं मग खडगेंनी आता डिक्लेअर केलेला आहे की काँग्रेस त्या प्राणप्रतिष्ठापनेला जाणार नाही. इकडं उद्धव ठाकरेंनी सांगितलं की मी काळाराम मंदिराचं दर्शन घेईन. पण एकंदरीत राम ही अशी आस्थेची बाब आहे की ती भारतीय राजकारणामध्ये, लोकशाहीमध्ये मताचं राजकारण करत असताना किंवा सामान्याला सुद्धा तो एक आस्थेचा विषय राहिलेला आहे. आणि म्हणून राम हे गांधी सुद्धा हे राम म्हणूनच गांधी गेले होते, नथुराम ते गांधी म्हणजे गांधीजींचा राम जेव्हा काँग्रेसने सोडला आणि गांधींना बाजूला केला आणि भाजपने तो राम घेतला आणि आपण पाहतो की तो आता सत्तेमध्ये आहे. त्यामुळं आस्था रामावरची हे भारतीय राज्यकारणामधलं एक जादुई काडी असल्यासारखं आहे. रामबाण औषध ज्याला आपण म्हणतो, मतदारांवर राज्य करायचं असेल तर अशा पद्धतीचं हे राहिलेलं आहे. आणि म्हणून राम हा पूर्ण या आता असलेल्या भारताच्या नकाशापुरताच मर्यादित नाही, तर तो संपूर्ण आशिया खंडामध्ये ज्या ज्या ठिकाणी हे राज्य होतं, मग पाकिस्तान, इंडोनेशिया, बांगलादेश, नेपाळ, हे आपला श्रीलंका, भूतान, ह्या सगळ्याच राष्ट्रांमध्ये हा पोहोचलेला आहे. ही रामकथा तिथं सुद्धा लोकप्रिय आहे. आणि म्हणून मग इंडोनेशियामध्ये, मलेशियामध्ये, ज्या राष्ट्रामध्ये आता मुस्लिम बहुसंख्याक आहेत तरी सुद्धा त्या ठिकाणी सुद्धा रामनाम प्रिय असणारी हिकायत श्री राम उपलब्ध आहे. आणि ही नेमकी काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न डॉक्टर शमिका सरवणकर यांनी लोकसत्तामध्ये फार मार्मिकपणे केलेला आहे. तो आपण जर पाहिला तर आपल्या लक्षात येईल की रामाची जादू काय आहे. रामायणाची व रामनामाची भुरळ केवळ भारतालाच नाही तर भारत भारतीय ज्या ज्या ठिकाणी गेले वसले तिथल्या स्थानिकांना सुद्धा या रामनामाची भुरळ पडल्याची आपल्याला पाहायला मिळते. आग्नेय आशियात तर रामायणाच्या अनेक आवृत्त्या निर्माण झाल्या, त्याची आणि त्याची पकड आजही जनमानसावर, जनमनावर, सामान्यांच्या हृदयावर, तिथल्या संस्कृतीवर खोलवर रुजलेली आपल्याला पाहायला मिळते. किंबहुना कोणत्याही धर्माच्या बंधनाशिवाय राम आणि रामकथा हा जिव्हाळ्याचा विषय ठरलेला आहे. आम्ही लहान असताना तर मोहरम व्हायची आणि तो मोहरम हा सण पूर्णतः मुस्लिम संस्कृतीचा सण आहे, पण त्यामध्ये सगळी सोंग करणारी जी लोक आहेत ती सगळी सोंग ही रामायणावरची असायची. कोणी राम झालेला, कोणी हनुमान झालेला असायचा, कोणी जांबवंत झालेला असायचा. अशी सगळी जी मिश्र कल्चर जी आहे ती संपूर्ण आशियामध्ये सुद्धा दिसते आहे. आणि म्हणून रामकथा आणि राम हा विषय संपूर्ण आशिया खंडातल्या राष्ट्राचा जिव्हाळ्याचा विषय राहिलेला आहे. मग तो मुस्लिम बहुल देश आहे, या देशाच्या संस्कृतीवर सुद्धा मला भारतीय, चीनी आणि युरोपियन संस्कृतीचा संमिश्र प्रभाव आढळतो. अशा ठिकाणी सुद्धा रामाचा प्रभाव आपल्याला पाहायला मिळतो. मलेशियाचा इतिहास हा भारताप्रमाणेच प्राचीन आहे. उपलब्ध पुरातत्वीय पुराव्याच्या माध्यमातून अनु आश्मयुगातही या भागात वस्ती झाल्याचे पुरावे सापडतात. भारत आणि चीन या दोन्हीही संस्कृतीचा खोलवर प्रभाव मलेशियन संस्कृतीवर आढळतो. किमान चार हजार पाचशे वर्षापूर्वी दक्षिण चीनमधून मलेशियात स्थलांतर झाले होते. ते स्थलांतरित सध्या सध्याच्या मला मला मलाया लोकांचे पूर्वज असल्याचे मानले जाते. किंबहुना या प्रदेशातील भारतीयांच्या वस्तीबद्दलही उल्लेख चीनी इतिहास आणि पुराणामध्ये आढळतात. भारतीय पुराणामध्ये बौद्ध साहित्यात मलाया द्वीप द्वीपकल्पाचा उल्लेख सुवर्णद्वीप असा येतो. पुरातत्वीय अनुशेषानुसार अनेक भारतीय व्यापाऱ्यांनी इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात या भागात वस्ती वसाहती स्थापन केल्या होत्या. इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात या द्वीपकल्पाच्या ईशान्य उत्तर भागात लंकाशुक नावाचे भारतीय राज्य होते. हे राज्य इसवी सनाच्या तिसऱ्या शतकात इंडो चायनामधील फुनान राजाने जिंकून घेतले होते. त्यानंतर वेगवेगळ्या स्वरूपात भारतीय राजसत्तांचा पराभव या भागावर झालेला आहे. मलेशियात इस्लामचे आगमन अनेक शतकानंतर म्हणजे तेराव्या शतकात झाले. मलेशियात इस्लामचा प्रसार कसा झाला, कोणी केला, कोणत्याही हिंसक संघर्षाशिवाय इस्लामचा प्रसार कसा झाला हे सांगणे अत्यंत अवघड किंबहुना स्वतंत्र विश्लेषणाचा भाग आहे. परंतु मलेशिया द्वीपकल्पाच्या भौगोलिक स्थानामुळे व्यापाराच्या दृष्टीने हे ठिकाण नेहमीच महत्त्वाचं ठरलेलं आहे. त्यामुळं हा भाग आपल्या ताब्यात राहण्यासाठी भूभागावरील राज्यसत्ता नेहमीच प्रयत्न करताना इतिहासामध्ये दिसतात. मलेशियाच्या शेजारील देश म्हणजे इंडोनेशिया. एकोणीसशे त्रेसष्ट साली हे दोन्ही देश एकमेकापासून विभक्त झाले. The history of Islam in Indonesia या पुस्तकात इतिहासकार क्रस्टर यांनी नमूद केल्याप्रमाणे या बेटांना हिंदू आणि बौद्ध परंपराचा समृद्ध इतिहास असला तरी हिंदी महासागरातील मोठ्या मुस्लिम समुदायाबरोबरील संबंधामुळे त्यांना अंगकोर आणि सियामच्या मुख्य भूभागावरील साम्राज्यापासून संरक्षण मिळू शकले. अरबी भाषेतील संदर्भानुसार सुफी आदेशांची स्थापना अरबी द्वीपकल्पातील हद्रमुत प्रदेशात झाली. या आदेशाच्या स्थापनेमध्ये जावामधल्या सदस्यांचाही सहभाग होता. या धार्मिक देवाणघेवाणीमध्ये व्यापाराचा सहभाग मोठ्या प्रमाणात असल्याचे हे संदर्भ नमूद करतात. इसवी सनाच्या सोळाव्या शतकापर्यंत सुमात्रा, मलय द्वीपकल्प आणि जावा येथील शासकांनी इस्लाम स्वीकारला. त्यानंतर स्थानिक कथा पुराणांमध्ये हिंदू आणि बौद्ध आख्यायिकांप्रमाणेच इस्लामिक आख्यायिका आणि पदव्या दिसू लागल्या. इंडोलॉजिक is Singaravelu यांनी The Rama's Story in the Malay Tradition मध्ये नमूद केल्याप्रमाणे मलाक्का सुलतानाने त्यांच्या ॲडमिरल आणि सेनापतींना लक्ष्मण ही पदवी दिली होती. त्यातून नंतरच्या मुस्लिम संस्कृतीवर असलेल्या रामायणाच्या कथाचा प्रभाव लक्षात येतो. परंपरेनुसार रामाने लक्ष्मणाची नियुक्ती सेनापती, कमांडर इन चीफ म्हणून केली होती.
याचेच अनुकरण सुलतान करताना दिसतात. यामुळेच या भागातील नेमकी रामकथा, रामायण कशी आहे हे जाणून घेणे रंजक ठरणार आहे. हे मलय संस्कृतीचं अविभाज्य अंग आहे. मलेशियातील रामकथेची प्राचीन हस्तलिखिते ही सोळाव्या शतकातील आहेत. रामायण हे मलय संस्कृतीत खोलवर रुजलेलं आहे. किंबहुना या भागात इस्लामचा प्रभाव वाढल्यानंतरही येथील जनसमुदायाने रामनामाचा त्याग केलेला नाही. मलेशियात रामकथा विविध स्वरूपात अस्तित्वात आहेत. याचं उत्तम उदाहरण म्हणजे हिकायत सेरी राम या इंडो इंडोनेशिया जावा येथे रामायण हे काकविन रामायण म्हणून प्रसिद्ध आहे. हिकायत सेरी राम म्हणजे राजा रामाची गोष्ट. मलेशियातील या रचनेचा कर्ता नेमकं कोण आहे याविषयी निश्चित माहिती उपलब्ध नाही. इसवी सनाच्या तेराव्या ते पंधराव्या शतकादरम्यान हे रामायण लिहिले गेल्याचे अभ्यासक मानतात. मलेशियातील रामायण हे अद्भुत चमत्कारी घटनांचा समूहच आहे. या रामायणाचा मूळ स्रोत वाल्मिकी रामायण असले तरी ही कथा स्थानिक आख्यायिकांपासून प्रभावित झाल्याचे तज्ज्ञ सांगतात. म्हणून बऱ्याच अंशी ही कथा विस्मयकारी आहे. कथेची सुरुवात रावणाचा जन्म हिकायत श्रीराम या रामायणाची कथा रावण जन्मापासून सुरू होते. हे विशेष या कथेनुसार क्रिदान नामक स्वर्गीय अप्सरांबरोबर व्यभिचार केल्यामुळे सिरानचक म्हणजेच हिरणाक्षाला शिक्षा म्हणून दहा डोकी आणि वीस भुजाच्या रावणाच्या स्वरूपात जन्म घ्यावा लागला होता. तो चित्रवह याचा पुत्र तसेच ओर्मराज म्हणजे ब्रह्मराज याचा नातू होता. चित्रवह हा रावणाशिवाय कुंभकर्ण कुंभकेर्ण म्हणजे कुंभकर्ण आणि बिभूसनम बिभूसनम म्हणजे बिभीषण नावाचे दोन पुत्र आणि सुरपंडकी सुरपंडकी म्हणजे शूर्पणखा नावाची एक पुत्री होती. रावणाच्या राक्षसी स्वभावामुळे त्यांच्या वडिलांनी त्याला जहाजाने सरेन नावाच्या बेटावर पाठवून दिले होते. तेथे त्याने घोर तपश्चर्या केली. विशेष म्हणजे या कथेनुसार त्याच्या तपश्चर्येमुळे आदम ॲडम नबी प्रसन्न झाला आणि त्याने अल्लाकडे रावणाला पृथ्वी, स्वर्ग आणि पाताळ याचा राजा करण्याचा आग्रह केला होता आणि त्यानुसार रावण हा तिन्ही लोकाचा राजा होता. हिकायत श्री रामा the Malay रामायण या हॅरी एव्हलिंग यांच्या पुस्तकात दशरथ हा नबी आदमचा नातू होता असा मलय रामायणातील उल्लेख देण्यात आलेला आहे. राज्यस्थापनेनंतर रावणाचे तीन विवाह झाले. त्याची पहिली पत्नी स्वर्गलोकीची अप्सरा निलोत्तमा होती, तर दुसरी पत्नी पृथ्वी आणि तिसरी गंगा होती. रावणाला निलोत्तमापासून तीन शिराचा आणि सहा भुजाचा एदे एदेर जात म्हणजे इंद्रजित, पृथ्वी देवीपासून पाताल महारायण महावीर रावण आणि गंगा महादेवीपासून गंग महासूर असे पुत्र झाले. हिकायत श्रीराममधील दशरथ आणि मंडूदेवी मूळ वाल्मिकी रामायणाच्या विपरीत या कथेत राजा दशरथाचे रूप आढळते. या कथेनुसार राजा दशरथ यांना एक सुंदर नगर घडवायचे होते. त्यांनी एका डोंगराच्या अग्रस्थानी नगर बनविण्याची योजना केली होती. ते आणि त्यांचे मंत्रिमंडळ या कामात गुंतले होते. ते काम सुरू असताना त्यांना या ठिकाणी एक सुंदर स्त्री आढळली.
तिचे नाव मंडूदेवी होते. ते तिला घरी घेऊन आले आणि तिच्याशी विवाह केला. विवाहानंतर राजाने आपली पहिली पटराणी बलियादारी हिला तिचा पुत्र त्यांच्यानंतर या राज्याचा स्वामी होईल असे वचन दिले. नवीन तयार करण्यात आलेल्या नगराचे नामकरण मधुरापूर किंवा मधुरापूर करण्यात आले. परंतु राजाला दोन्हीही राण्यांपासून पुत्र सौख्य लाभले नाही. पुत्रप्राप्तीसाठी राजाने यज्ञ केला. यज्ञातून प्राप्त झालेल्या फलप्राप्तीला सहा भागात विभाजित करण्यात आले. त्यातील तीन भाग मंडूदेवी आणि तीन भाग बलियादारी यांच्यात विभाजित करण्यात आले. कथेनुसार बलियादारीच्या वाट्यातील एक भाग काक घेऊन जातो. तो कावळा रावणाच्या नातेवाईक होता. हा काक लंकापुरीला घेऊन जातो. तेथे रावण या भागाचे ग्रहण करतो. पुढे मंडूदेवी श्रीराम आणि लक्ष्मण नावाच्या पुत्रांना जन्म देते. तर बलियादारी या बरदान भरत, वरदान म्हणजे भरत आणि चित्रदान म्हणजे शत्रुघ्न यांना जन्म देतात. याशिवाय कक असे का करतो यासाठी रंजक कथा देण्यात आलेली आहेत. आणि म्हणून ही कथा वाचून पाहणं फार विशेष आहे. आणि हे काम डॉक्टर शमिका सरवणकरांनी लोकसत्तामध्ये केलेलं आहे, म्हणून आपण हे वाचून पाहिलं पाहिजे. वाल्मिकी रामायणाप्रमाणे कथेत रावण सीतेचं अपहरण करत नाही. या कथेत मंडूदेवी प्रमुख भूमिका बजावते. रावणाला मंडूदेवी सौंदर्याबद्दल समजते. त्यावेळेस तो ब्राह्मणाच्या वेशात मंदुरापूरला पोहोचतो आणि दशरथाच्या राजवाड्यातील सात कुलपे मंत्रोच्चार मंत्रोच्चाराने उघडून आत जाऊन वीणा वाजवू लागतो. वीणाचा आवाज ऐकून दशरथ बाहेर येतात. रावण ब्राह्मणाच्या वेशात दशरथाला मंदुदरी देण्याची विनंती करतो, परंतु दशरथ सुरुवातीला त्याची विनंती धुडकावून लावतात, परंतु नंतर त्याला होकार देतात. मंदोदरी ही आधी त्याच्यासोबत जाण्यास नकार देते, परंतु नंतर आपल्यासारखीच सुंदर स्त्री निर्माण करून तिला त्याच्याबरोबर धाडते. प्रतिरूप मंदोदरी किंवा मंडू डाकी घेऊन रावण निघतो. वाटेत त्याला एक तपस्वी कसुबारसा भेटतात. ते त्या तपस्वीला विचारतो, तू माणूस आहेस की वानर? ते ऐकून क्रोधित विष्णुभक्त तपस्वी रावणाला शाप देतात, तुझा मृत्यू मनुष्य किंवा माकडामुळे होईल. त्यामुळे या कथेतील पात्र जरी वाल्मिकी रामायणाला साधर्म्य दर्शवित असली तरी कथेचे वळण मात्र भिन्न आहे, हे आपल्याला लक्षात घ्यावं लागते. रावण पुत्री सीता. राम मोठ्या उत्साहात प्रतिरूपा मंदोदरीबरोबर विवाह करतो. काही दिवसातच त्याला एक कन्यारत्न प्राप्त होते. ही कन्या सुंदर असून तिचा जन्मतःच विभूषण. तिची कुंडली पाहून भविष्य सांगतात. हिचा पती कडून तिच्या पित्याचा मृत्यू अटळ आहे हे जाणून रावण तिला एका लोखंडी पेटीत बंद करून समुद्रात फेकून देतो. ही लोखंडी पेटी वाहत द्वारवतीला जाते. त्याचवेळी महर्षी कली जे जनक समुद्रात स्नान करत असतात, ती पेटी त्यांच्या पायाला लागते. महर्षी कली त्या कन्येचे नाव सीतादेवी ठेवतात आणि त्याचवेळी तिच्या विवाहासाठी पणही निश्चित करतात. अशी ती आख्यायिका आहे, कहाणी आहे. आणि मग सीता ही रावणाची मुलगी ठरते आणि आणि म्हणून मग रावणामध्ये राम आपण जे म्हणतो तो या अर्थाने येतो. महर्षी कली रामाची परीक्षा कशी घेतात? आपल्या मानस कन्येच्या विवाहासाठी महर्षी कली मंदूपुराला स्वतःहून जातात. राजा दशरथाला राम आणि लक्ष्मणाला देण्याची इच्छा व्यक्त करतात. राजा दशरथ राम आणि लक्ष्मणाऐवजी भरत शत्रुघ्न यांना बरोबर घेण्यास सांगतात. त्यामुळेच महर्षी भरत आणि शत्रुघ्न यांची परीक्षा घेतात. ते प्रश्न विचारतात. द्वारवतीकडे जाण्यासाठी चार मार्ग आहेत. त्यांना तिथे कोणत्या मार्गाने जायला आवडेल? पहिला प्रवास सात दिवसाचा आहे. तो मार्ग अत्यंत धोकादायक आहे. त्या मार्गावर जननी नावाची राक्षसी राहते, जिला रावण देखील पराभूत करू शकत नाही. दुसऱ्या मार्गाला वीस दिवस लागतात. या मार्गावरून जाणाऱ्या व्यक्तीला अंगाई गंगाई नावाच्या गेंडा मारणार मारावा लागेल. तिसरा मार्ग पंचवीस दिवसाचा आहे. या वाटेवर सुरगिनी नावाचा नाग राहतो. चौथा मार्ग चाळीस दिवसाचा आहे. त्यात कोणताही धोका नाही. दोन्ही भावांनी चौथा मार्ग निवडला. महर्षींना समजले की या दोघांमध्ये शौर्य आणि पराक्रमाचा अभाव आहे. त्यांनी पुन्हा राजाला विनंती केली की राम आणि लक्ष्मणाला आमच्यासोबत आपल्यासोबत घेऊन जाऊन घ्या. राजाने होकार देताच ऋषींनी हाच प्रश्न रामाला विचारला असता राम पहिला मार्ग निवडतो. या कथेनुसार सीता स्वयंवराची कथा ही रंजक आणि वेगळी आहे. रहस्य रहस्य भूलभुलैया अशा अनेक गोष्टींचा यात समावेश आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत हिकायत श्रीराम अशाच विस्मयकारी घटनांनी भारलेला आहे. हे वाल्मिकी परंपरेचे बऱ्याच प्रमाणात पालन करत असले तरी सीतेच्या वनवासाच्या आणि पुनर्मिलनाच्या कथेत एक विचित्रता आहे. येथे अग्निपरीक्षा नाही, तर सीतेचे पावित्र्य पशुपक्ष्यांच्या कृतीतून सूचित होते. राम आणि सीता विलग झाल्यावर सर्व प्राणी आणि पक्षी निशब्द होतात, तर त्यांच्या पुनर्मिलनानंतर प्राणी आणि पक्षी बोलू लागतात. या रचनेत अयोध्या नगरी ही राम आणि सीतेच्या पुनर्मिलनानंतर बांधली गेली आहे. हिकायत श्रीराम हे वाल्मिकी रामायणाशी सख्य साधत असले तरी कथनात बरीच तफावत आहे. दशरथ अजूनही रामाचे वडील आहेत. हे मंडूदेवीशी लग्न करतात. येथे कौशल्याशी विवाह होत नाही. मंथरा कैकेयी यांचे षडयंत्र नाही. मंडूदेवी ही महाविष्णूची मुलगी आहे, तर दुसरीकडे दशरथ नबी आदमच्या वंशातला आहे. हिकायत श्रीराममध्ये हनुमान हा रामाचा मुलगा आहे. अभ्यासकानुसार हिकायत श्रीरामाची कथा संघदासाने दासाचे वासुदेव हिंदी दशरथ जातक अद्भुत रामायणातून प्रेरित झालेले आहे. अशा पद्धतीची ही रामाची आख्यायिका आहे. आम्ही सीताराम येचुरीच्या तोंडून रावणायन सुद्धा ऐकलेला होता आणि तो विभीषण हा भावाचा द्रोह करणारा नाही, तर तो राम विभीषणाला विनंती करतो की रावण विनंती करतो की याचा जर निशाणा चुकला आणि हा मला मारू शकला नाही तर मी आजन्म जगत राहील, आणि कारण तर त्याला मृत्यू नसतो आणि तो जगण्याला कंटाळलेला असतो आणि म्हणून तो त्याला पाठवतो. आणि मग तो रामाला जाऊन सांगतो विभीषण की तू ते बाण बरं त्याची मुंडकी ओढून चालणार नाही, त्यांच्या नाभीमध्ये अमृत आहे आणि ते परत हे केल्यामुळे तू जिवंत होतो, त्याच्या नाभीमध्ये बाण मार असं तो सांगतो. अशा पद्धतीचं रावणायन आहे. आणि मग अशा ह्या कथा काय आहेत हे आपण जाणून घेतल्या पाहिजेत. धन्यवाद मित्र हो, आपल्याला निश्चितपणे हा व्हिडिओ आवडेल. आवडला लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.